दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यात ग्रामस्थ नेहमीच विविध समस्यांनी त्रस्त असतात. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील चंद्राची येथे यापूर्वी ठेकेदार व अभियंता यांनी आपला मनमानी कारभार केल्याचं समोर आलं होतं. हे प्रकरण ताजे असतानाच आता ग्रामसेवक, अभियंता व सरपंच यांचा मनमानी कारभार समोर आलाय. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या ग्रामसभेत काम अपूर्ण असल्याने जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ठेकेदाराला पैसे द्यायचे नाही असा निर्णय घेण्यात आला होता. तरी सुद्धा ग्रामसेवक इंजिनियर संजय पाटील व जयश्री पालवे त्याचबरोबर सरपंच यांनी ग्रामस्थ यांना विश्वासात न घेता कोणतीही ग्रामसभा न घेता ठेकेदार यांना पैसे दिल्याचं समोर आलंय.
मी ग्रामसेवक ग्रामपंचायत मेटचंद्राची येथे दहा जून दोन हजार तेवीसपासून कार्यरत आहे. अ, ग्रामपंचायत मेटचंद्र येथे नवीन ग्रामपंचायत कार्यालय बांधकाम करणे वीस एकवीस हे काम मंजूर होतं, ते काम पूर्ण झालं आहे बावीसमध्येच. आणि त्याचे अ, उ- दुसरा हप्ता पहिला आठ लाख आलेला, दुसरा हप्ता तीन लाख पंच्याऐंशी सत्याऐंशी हजार काहीतरी आलेले आहे. त्यापैकी अ, किरो वाद झाल्यानंतर काही किरकोळ काम पूर्ण करण्यासाठी योगेश पांगारकर यांना दोन लाख पंचवीस हजार रुपयाचे चेक दिलेला आहे चार चार दोन हजार चोवीस रोजी अ, निखिलेश दोंदे यांच्यामार्फत.
पण गावकऱ्यांचं असं गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहे, तरी त्यांना पेमेंट दिले गेले आहे त्या संदर्भात.
आणि काम काम हां, न ते काम अ, म- माझ्याकडे ग्रामपंचायत कार्यालयात का त्या कामाची एम बी मोजमाप पुस्तिका आणि पासष्ट नंबर दाखला इथं पूर्णत्वाचा दाखला आहे ते, आणि ते किरकोळ काही राहिलेलं असेल त्याच्यासाठी आपण त्यांना दोन लाख पंचवीस हजार रुपये दिलेले आहेत.
हां.
या संपूर्ण प्रकरणामुळे ग्रामसेवक, अभियंता त्याचबरोबर सरपंच यांचा मनमानी कारभारामुळे ग्रामस्थ संताप व्यक्त करताय.
मी चंद्राची मेट येथील ग्रामस्थ करण शिवराम लामटे. चंद्राची मेट येथील जनसुविधा अंतर्गत दोन हजार वीस एकवीस ग्रामपंचायत बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहे व ते बांधकाम दोन मिनटं साईडला होईल. हे बघा, हात लावलं तरी ते बांधकाम निघून जाते. अशा खूप वाईट प्रकारचं बांधकाम केलेलं आहे. तर अशा निकृष्ट दर्जाचं काम करून अतिशय चुकीचं केलेलं आहे. अजून पुढे काय सांगायचं?
नमस्कार, गोविंदचंद्र ग्रामस्थ बोलतोय. असे हे असे कामं असतात, निकृष्ट कामं केलेले जातात आणि अधिकारी काय बघून नेमकी काय बघून नेमकी तुम्ही सह्या करतात सांगा? काय बोलून क- क- असे करतात का त्यांचे कामं पूर्ण झालेले आहेत? हे बघा, हे कंप्लीट झालेले दाखवतात डायरेक्ट अधिकारी. काय बघून तुम्ही अ, नेमके सांगतात का कंप्लीट झालेले? बघा ना तुम्ही एक मिनिट इकडे इकडे बघा बरं. जयश्री पालवे आणि संजय पाटील यांनी हे दाखले दिलेले आहेत. बघा, हे असे द- कसे दिले जातात मला समजत नाही. आणि मी तुम्हाला एक दाखवायचे का नेमके असे याला टाके मारलेत का? हे हे टाके मारले त्याला बघा, असे कामं केले जातात.
हाताने तुटू राहिले.
तुम्ही नेमकी कोणत्या प्रकारे तुम्ही कंप्लीट काम झाले असं कशावरून दाखवून दिलंय? या तुम्ही जागेवर बघा ना, इंजिनियर आहेत ना तुम्ही, मग जागेवर या बघा काम पूर्ण झालंय का नाही आणि त्याच्यानुसार तुम्ही कंप्लीट झाले ते जे काम कंप्लीट झाले असं दाखवा ना. कशावरून दाखवले, कशावरून हे तुम्ही दाखवले असं का कंप्लीट झाले काम, दाखवा बरं हे.
मी ईश्वरचंद्र एक ग्रामस्थ मेटचंद्राची. अ, या ठिकाणी मी उभा आहे. इथं हे ग्रामपंचायत कार्यालय आहे आणि हे दोन हजार वीस एकवीसचं काम आहे. पण हे दोन हजार वीस एकवीसचं काम असताना हे अपुरा स्थितीत काम आहे आणि अ, पाच अकरा दोन हजार चोवीसच्या ग्रामसभेमध्ये अ, असं ठरलं होतं की जोपर्यंत ठेकेदार ग्रामपंचायतचं काम चांगल्या स्थितीत पूर्ण येऊन करून देत नाही तोपर्यंत कोणत्याही निधी त्याला दिली जाणार नाही असं ग्रामसभेत ठरलं होतं. तरीसुद्धा ग्रामसेवक आणि सरपंच यांनी ग्रामस्थांना विश्वासात न घेता मनमानी करून दोन लाख पंचवीस हजार रुपये चोवीस चार चार दोन हजार चोवीस रोजी त्या ठेकेदाराला दिला आहे. पण ठेकेदार योगेश पांगरकर असताना यांनी चेक निकलेश दोंदे याच्याच हातात का दिले? तर असं लक्षात येतं का ग्रामसेवक आणि सरपंच आणि यांच्या संगनमताने टक्केवारीसाठी तो चेक दिलेला आहे. बघा, निकृष्ट दर्जाचं काम आहे. बघा, हात लावला तरी तुटतं. हे बघा, हे बघा, हे बघा,
अरे मध्ये तुटू राहिले.
आतमध्ये तोडू राहील.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
ईश्वर, अरे मध्ये तुटू राहिले.
अजून पुढे दाखवायचं म्हटलं ना तर भरपूर आहे. दरवाजाच्या इथे बघितलं, दरवाजा खोलला तरी निघून येत आहे.
अरे मध्ये तुटू राहिले ना.
संबंधित अधिकाऱ्यांनी देखील काम न बघता पूर्णत्वाचे दाखले दिले असल्याने अधिकाऱ्यांवर त्याचबरोबर आपला मनमानी कारभार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. याआधी देखील विकास कामे न करता त्याच्या पूर्णत्वाचे दाखले अधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेतले आहे. त्यामुळे आतापर्यंत फक्त कागदावरच इथे विकास होत असल्याने नागरिक नाराजी व्यक्त करताय. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.